अ, फेसबुकचे हिरो म्हणजे फक्त सोशल मीडियावर प्रत्येक वेळी व्हिडिओ टाकणे, फोटो टाकणे, त्याच्यावर खरं काय अस्तित्व आहे की नाही हे सांगता येत नाही, पण व्हिडिओ, रील्स हे रील्सच बनवण्यावर त्यांचं लक्ष आहे. तर अ, अशा प्रकारचे नेते आपल्याला दिसून येत आहेत. अ, आणि रील्स वगैरे जर तुम्ही एवढे टाकत असाल तर ते हिरो हिरोईनीचं काम असते, ते हिरो हिरोईन करतात. पण तुम्ही राजकीय नेते असून फक्त तुमचं फोटो आणि व्हिडिओवरच जर लक्ष असेल, त्याच्यासाठी मी फेसबुक हिरो हे शब्द वापरले.
सर्वसामान्य जनता असं बोलते, खासदार चिखलीकर आणि तुम्ही एकाच नेत्याला टीका टिप्पणी करतात. तुमच्यामध्ये काय म- मतभेद जे होते ते बाहेर झालेले आहेत का? आता म- विधानसभेमध्ये एकत्र येऊन लढणार आहात का तुम्ही?
संपुष्टात आले.
नाही, तसं आता त्या विषयाबद्दल अजून डेव्हलपमेंट्स होत राहत आहेत, म्हणून मला काही त्याच्याबद्दल बोलायचं नाही. हे सगळे कसं राजकीय ह्याच्यात समीकरणं बदलत जातात, काय आहे आणि काय नाही अजूनपर्यंत ठरलं नसल्यामुळे ह्याच्याबद्दल मला काही बोलायची इच्छा नाही.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कोणाचं आव्हान वाटतं?
कोणाचं आव्हान?
कोणाचं आव्हान वाटतं तुम्हाला?
कोणाचं आव्हान वाटतं तुम्हाला आता?
मला माहिती आहे की नक्की नक्कीच कोणाचंच आव्हान नाही, आमच्या कुटुंबातीलच सदस्य निवडून येतील ह्याची मला गॅरंटी वाटते.
तुम्ही परिणिताचं नाव घेऊन व्यक्तिगत टीका केली त्यांच्या म्हणजे कुटुंबावर.
हम्म. मी त्यांच्या कुटुंबाबद्दल म्हणजे त्यांच्याबद्दल टीका केली आणि त्याचं मुख्य कारण हे की त्यांनी माझे वडील शिंदेसाहेब आणि त्यांचे मामा शिंदेसाहेब ह्यांच्यावर खूप गलिच्छ पद्धतीने टीका केली, जी मला योग्य वाटली नाही. म्हणून मला असं वाटलं की त्यांना वाटू नये की ते काही पण बोलले तरी आम्ही ऐकून घेऊ आणि त्यांना काही उत्तर प्रत्युत्तर देणार नाही, म्हणून मी आज त्यांचं वैयक्तिक नाव घेऊन त्यांच्यावर मला जी वस्तुस्थिती आहे बोलावं लागली.